नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नरखेडला ब्रह्मलीन अमृत महाराज यांच्या नामांकनाचे लोकार्पण महसूल मंत्री व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी काटोल विधानसभा क्षेत्राचे आमदार चरणसिंग ठाकूर व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा सत्कार वारकरी मंडळी यांच्या पदाधिकारी यांनी केला. या प्रसंगी नरखेडला अमृत महाराज यांचे नाव देण्याची मागणी वारकरी मंडळींनी केली, तर या मागणीला दुजोरा देत महसूल मंत्री यांनी ही मागणी लावून धरणार शासकीय औद्योगिक संस्थेच्या सर्व रेकॉर्डवर अमृत महाराज यांचे नाव नोंदविले जाईल व वारकरी संप्रदायाच्या मंडळींनी आमचा सत्कार केल्याबद्दल अभिनंदन करतो आणि संस्थेला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो, असे मत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी लोकार्पण सभेत व्यक्त केले.
त्याचप्रमाणे झालागीर आमदार नामदेव चरणभाऊ ठाकूर यांच्या सर्वांनी टाळ्यावरती स्वागत करावं. चरणभाऊ ठाकूर यांनी अगदी दहा मिनिटासाठी मंचकावरती यायचं आहे. आपल्याला एक महत्वाची माहिती देतोय, मला खूप आनंद होतोय की आमचं नरखेड हे अमृत महाराजांच्याच नावाने ओळखले जावं आणि सर्वात फक्त आमच्या ठाकूर साहेबांच्या नरखेडचं नाव अमृतनगर करण्यात यावं अशी विनंती आपल्या सर्व वारकरी संप्रदायातर्फे करतो. दुसरी महत्वाची गोष्ट, ज्याप्रमाणे पालाष्टमी याला मायचं धाम चरणभाऊंनी केलं त्याचप्रमाणे नरखेडमध्ये अमृतधाम करण्यात यावं. या मंदिराजवळ सुद्धा पंधरा वीस एकर जागा आहे, तिथे जर अशा प्रकारचं धाम केलं गेलं तर बाहेरची पर्यटक मंडळी तिकडे येतील आणि ज्याप्रमाणे तिकडे योगीजींनी केलं त्याचप्रमाणे मला उलटपणात आपल्याकडे होईल, आपल्याला काही फायदा होईल अशा प्रकारची साहेब आपण व्यवस्था कराल अशी आपल्या सगळ्यांकडनं विनंती आहे, सगळ्यांकडनं कळकळीची प्रार्थना आहे. आणि आमचे चरण भाऊ हे सगळं करू शकतात आणि सगळ्या वारकऱ्यांनी स्वतःच्या कीर्तनामधून आपल्या सर्वांचा प्रचार केलेला आहे. घरोघरी जाऊन या लोकांनी सगळ्यांनी आपल्यासाठी मदत केलेली आहे, आपण सुद्धा त्यांना मदत करावी अशी सगळ्यांची कळकळीची विनंती आहे. सगळ्या वारकरी संप्रदाय विशेष म्हणजे बांगे साहेब, ठाणे साहेब या सर्व मंडळांनी याच्यामध्ये सोबत राहायचं आहे.
बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
हा सत्कार वारकरी रामकृष्ण हरी
बोला पंढरीनाथ
भगवान की जय. आमच्या नरखेडमध्ये जे देवांगण आहे, विशेषतः ज्वालागिरी महाराज, उदासी महाराज चरणभाऊचा सत्कार बेदरवार साहेब करत आहेत.
ऋषीश्वर महाराज देवस्थान, अशा सगळ्या प्रकारचं उत्थान फक्त चरणभाऊच करू शकतात. पुरातत्व विभागाची त्यांना पूर्ण मान्यता आहे. या सगळ्या गोष्टीचं उत्थान ते करतील. या आशेने या सरकारी म्हणजे वारकरी संप्रदायाची सगळी ही एक इच्छा आहे. तेव्हा आपण सर्वांनी मिळून इथं त्यांचा सत्कार केलेला आहे. प्रेमनारायणजी वैद्य, विठ्ठलरावजी बालपांडे सत्कार करतायत. आमचे अमृत गोरक्षणचे अध्यक्ष हरीश भैया खंडेलवाल, पुरुषोत्तमजी थोटे आणि सर्व मंडळींनी येऊन साहेबांचा सत्कार करावा. दोन मिनिटं साहेबांनी इकडे साहेबांनी बोलावं अशी विनंती.
शासकीय औद्योगिक विद्यालय नरखेड आणि जी प्रशिक्षण संस्था आहे, आजपासून आपल्या या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नाव हे श्री अमृत महाराज शासकीय औद्योगिक संस्था प्रशिक्षण संस्था झालेलं आहे. हे नामकरण केलं गेलं आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो, आपल्या सर्व बंधू भगिनींचं अभिनंदन करतो. आजपासून हे शासकीय प्रशिक्षण विद्यालय हे अमृत महाराजांच्या नावाने ओळखलं जाईल. आणि पुढे जे भावना व्यक्त केल्या आहे की पुढच्या काळामध्ये नरखेडला सुद्धा अमृतनगर व्हावं, नरखेडला अमृत महाराजांचे त्या ठिकाणी नावाने एक अमृतधाम व्हावं, ह्या ज्या काही भावना व्यक्त केल्या आहेत, निश्चितपणे आमदार साहेबांनी मी बसून, चरणसिंग ठाकूरजी यांनी मी बसून निश्चितपणे याच्यामध्ये काय चांगला मार्ग काढता ते करण्याचा प्रयत्न करू. मी पुन्हा एकदा आजपासनं या ठिकाणी आपल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला श्री अमृत महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असं गौरवण्यात येईल, असं नाव या ठिकाणी करण्यात येईल. आणि यातनं आपल्याला आता पुढचं नाव सर्व रेकॉर्डवर, सर्व रेकॉर्ड्सवर, आपल्या फॉर्मवर, आपल्या प्रमाणपत्रावर असंच नाव येईल. या ठिकाणी मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.